दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर पंचायत समिती, त्र्यंबकेश्वर शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषद Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केंद्रस्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेचे उद्घाटन अठरा डिसेंबर रोजी आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सामुंडी येथे करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार हिरामन खोसकर यांचे चिरंजीव वामन खोसकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी केंद्र प्रमुख तसेच दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रभाकर गारे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गोविंद गारे आणि आळवण केंद्रातील शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय मंगलमय वातावरणात या स्पर्धेचा शुभारंभ पार पडला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.